नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कांदा निर्यात धोरणाच्या धरसोडवृत्तीमुळे परकीय बाजारपेठ गमावण्याची वेळ येत आहे, तर शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांना फटका बसत आहे. काय संपूर्ण बातमी पाहूया. जगातील शहात्तर देशांना कांदा निर्यात करून साडेचार हजार कोटीचे परकीय चलन मिळवणाऱ्या देशाला निर्यातीच्या धरसोडवृत्तीमुळे परकीय बाजारपेठा गमावण्याची वेळ निर्माण झाली आहे. शेतमाल निर्यातीबाबत दीर्घकालीन नियोजन नसल्याने शेतकऱ्यांना फटका बसत आहे. कांद्याचे भाव वाढू लागताच केंद्र सरकारने घाईघाईने निर्यातबंदीचा निर्णय आठ डिसेंबरला घेतला. अचानक घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडत रोष व्यक्त केला. वाढती महागाई येणाऱ्या निवडणुकांमध्ये प्रमुख मुद्दा ठरू नये म्हणून विविध शेतमालाचे दर नियंत्रणामध्ये आणण्यासाठी केंद्र सरकार काही महिन्यांपासून सातत्याने प्रयत्न करत आहे. कांदा भावातील चढ उतार नवी नवीन नाही. सध्याच्या स्थितीत निर्यातबंदी आणि भाववाढीची कारणे वेगळी आहेत. निर्यातबंदीमुळे कांदा बंदरांवर व आंतरराष्ट्रीय सीमांवर अडकून पडला आहे. या निर्यातीमुळे निर्णयामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसू शकतो, याचा विचार न करता केंद्रानं निर्णय घेतल्याचे शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. मागणी आणि पुरवठा यांच्यातील असमतोलामुळे कोणत्याही वस्तूचे दर कमी जास्त होणे हा अर्थशास्त्रातील नियम आणि दरवर्षी कांद्याबाबत तो तंतोतंत लागू पडतो. भाव वाढतात तेव्हा गृहिणींच्या डोळ्यात पाणी येते. मात्र सध्या आता जर आपण पाहिलं तर कांद्याचा दर मोठ्या प्रमाणात पडलेला आहे आणि निर्यात बंदी देखील झालेली आहे. वर्षभर राबून पिकवलेला कांदा मातीमोल दराने विकावा लागतो शेतकऱ्यांना. दर वाढतात तेव्हा शेतकऱ्यांचे जणू उखळ पांढरे झाले असा स अनेकांचा गैरसमज असतो. मात्र वस्तुस्थिती तशी नाही. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान होऊन मोठ्या प्रमाणावर उत्पादनात घट होते तेव्हाच कांद्याचे दर वाढतात. निसर्गाची साथ लाभल्यावर मुबलक उत्पादन हाती पडते तेव्हा कवडीमोल दराने तो कांदा विकावा लागतो. दरातील चढ उताराच्या प्रत प्रतिक्रिया देशभरातून येत असतात. शेतकऱ्यांचा प्रश्न असतो तेव्हा त्याची तीव्रता महाराष्ट्रापुरती तात्पुरती असते, कारण देशातील उत्पादनापैकी सुमारे चाळीस टक्के महाराष्ट्रातून पिकतो आहे. तर अशा प्रकारे सध्या हा सगळं सुरू आहे. त्यामुळे कांदा उत्पादनाला मोठा फटका बसत शेतकऱ्यांना.